शेतकरीच्या जीवनावर प्रयोग काय होता?
काय होता?
वांग्याची रोपं काय लागली होती, वांग्याची रोप.
काय करावं अज्या आईला, मला वाटलं दुसरंच काय तर वांग्याच.
वांग्याची रोप ज्या काय शेतकऱ्यांना अनुभव आहे त्यांनी गाड्याची गाड्या भरून नेलं.
हा, मग येणारच.
आता मी मुंबईचं शहर बघायला गेलं तर चार पत्र्याचं घर माझं.
हा हा, बरोबर आहे.
मी आपलं एक वांग्याचं रोप आयला म्हणलं ह्याच्यात काय तर अनुभव असलाच पाहिजे म्हणलं.
आणि त्याच्याशिवाय नेणारच नाही ते.
अनुभवी खात्रीन शब्द हे शस्त्र हाय का नाही मस्के?
बरोबर आहे, खरंय खरंय.
मग मी म्हणलं काय केलं, एक वांग्याचं रोप मी खरेदी केलं,
आणि तू काय केलं खरेदी करून?
मी आणलं.
हा, तुला कुठली जागा?
आता जागा नव्हती मला, बाथरूमच्या कडेला पाणी जात होतं, तिथं आपलं एक वांग्याचं रोप टोचलं.
बर.
मग वांग्याचं रोप टोचलं, दोन तीन दिवस पाणी घातलं, जी वांग्याचं रोप जी उगवलं ती अख्खी दिल्ली झाकून गेली.
हा, हो तुझ्या आईला दिल्ली झाकलं.
हो आलो का दोन शिव्या दोन झाले का
अरे पडलंय वळण इंद्र याला. अरे वळण खेड्यातलाय बाबा. म्हणजे दिल्ली झाकली झाडानं.
मारायचं घरी राहिले. हा
आता मंडळी तुम्हाला बी माहित आहे वांग्याचं झाड केवढं असतं या. आई गावात बिड्या हुडकून वडतंय, मला बनवायला लागले.
लागला खरं बोलायला.
आता उगा ऐकून घ्यायचं आहे काम. ही काय करतोय बघतो. आणि ह्याच्या आईला नामा गरजूच.
दिल्ली झाकली, दिल्ली झाकली.
बर, दिल्ली झाकली
दिवसा माणसं बॅटरी घेऊन फिरायला लागली दिसना म्हणून, दिसना म्हणून शिना
का बरं? तरी म्हणलं दारात हागून कोण गेलंय बरं? अरे त्या अंधारातच कोण तर बसलं होत.
दिवसा बॅटरी घेऊन फिरायला लागली.
एवढं मोठं झाड उगवलं.
एवढं मोठं झाड झालं, दिल्ली झाकून गेली.
ए लका, मग त्या झाड झाकलं, दिल्ली झाकली त्या झाडानं.
हा बर हा
मग त्या झाडाला वांगी लय लागली असतील गड्या.
वांगी नाही नव्हती नंदा, वांगी लई नव्हती, एकच वांग होत.
हा का आयला मालक गाबडला होता का झाड गाबडलं होतं? एकच
अरे पर वांग असं नव्हतं, ते जर वांग झाडाचं तुटून खाली पडलं असत तर अख्खी दिल्ली चिंगरून मिली असती.
मग असत. अरे बापरे, वांग्याचा मार बी लय लागत असतो बरं का, तुम्हाला माहित आहे का? तव्यात टाकल्यावर कळत असेल तुम्हाला.
एवढं मोठं वांग आता पेपर आउट झाला, माणसाच्या जीवनाला धक्का बसला.
हो लगा मग मग होणारच. अरे माणसं बेहली,
हे जर वांग पडलं माणसं मरणार.
पडलं तर मरणार मरणार. मग काय केलं?
पेपर आउट झाला, मी गेलो लगेच फॉरेनला.
झाला. आता डवळसला येताना ह्याला दुसऱ्याने आणलाय गाडीवर. आई म्हणतो फॉरेनला गेलो.
आईला सगळं खरंच बोलतीच बघ तू.
आईला तुझ्या फॉरेनला गेला.
आई घालू दे मला नको शिकले.
बर फॉरेनला काय केलं तो?
अरे काय तर डोकं चालवलं पाहिजे.
हितनं गेला का पायवर करून?
तसं ना गेलो फॉरेनला आणि फॉरेन नाही किरण आणलं, किरण.
बर, ती झाड कापायचं.
मोठं किरण, तसलं मोठं किरण असतंय की वांग धरायसाठी.
बर, लका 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 डोकं काय डोकं हुशार.
आणि त्या किरणानं वांग पकडलं असं जाग्यावर, माणसं लावली,
वरल्यावर बघा, ऐका आणि तुम्ही बी तसंच शिका आणि उपाशी मारा पुन्हा. बर,
वांग चापाय कापाय चालू केलं, कापाय लागली वांग.
सुरुवात झाली. हा,
मग काय, मग ती वांग कापायचो, तसा ट्रकत भरायचो.
कापायला. हॅलो बहादरा,
Foreign, Japan, America, Pakistan, London.
मरचेल पाणी पिऊन बोल. इतक्या देशामध्ये वांग,
आर पिकत तिथे विकत नसतं.
शाबास, हे कराय बघ.
म्हणून शेना म्हणलं आता हे तर नाही खपून जमत.
मग त्या देशाला
परदेशात पाठवलं.
बस.
मग आता परदेशाला पाठवलं, मग परदेशात पाठवलं, मग पैसा आणायसाठी बुलेट वर गेलो.
हा वा नेलं. काय थोडा पैसा मिळतो का? अरे बहादरा, लका गावात संडासला हेलिकॉप्टर न जातोय आणि पैसा आणायला बुलेट वर गेला.
गेलो पैसा गोळा करायचं, आडतीला टाकलेलं वांग.
हा बर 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 बर.
मग जिथं जाईल आडतीतल्या माणसाने मला बघितलं का ती माणसं मला काय म्हणायची, आले वांगे शेठ.
हा, तुला बघितलं काय म्हणायचे? आता विचार करा, ह्याला चालता येतंय का? तुम्ही बघितलं का नाही? बघितलंय का नाही? खरं बोलतोय का नाही? तुझ्या आईचा वांगी शेठ आंघोळ केल्यावर तुला हांडरवेत आहे का रे?
पैसाच पैसा कमावला मी, पैसाच पैसा.
वांगी शेठ
हा, मला वांगे शेठ शिवाय भाषा करत नाही ती.
लगा नशीबच उलगडलं.
पण तरी पण ह्या वाकनांदा पाटोळे निमू वांग तसं झाडाला राहिलं या.
हा, अरे ती कशाला तुला मरदा?
नको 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 नको, तुझ्या ताब्यात देतो, तुझं पण काय तर भव्यतव्य होती, तू पण सुधर.
आता माझं घर आगवणीवर बसवायचं आहे काय तुझ्या आईला तुझ्या?
वांगे झिकीन खपव कुठं तर,
अरे मी काय पहिल्यावानी मोकळा राहिलो का?
असं काय तू देवा लावलाय.
एकोणीसशे बहात्तर ला भांड्याचा कारखाना मुंबईच्या परेल मैदानात टाकलाय. बहात्तर ला भांड्याचा कारखाना
एकोणीसशे बहात्तर साली भांड्याचा कारखाना,
हो खोलला.
लोक मग भांडी पुष्कळ तयार तयार झाली असतील.
हे कशाला भांडी लय, एकच भांड तयार केलं.
मग आ
पण ती काय भांड बार काय काय
अक्कल नाम शून्य गोदिडी ना मोसर.
का रे?
एकोणीसशे बहात्तर सालापासून भांड्याचा कारखाना केला आणि भांडी काय तयार नाही ते म्हणतोय.
अरे येड्या खुळ्या, ती भांड काय बार काय का?
कसं नाही भांड?
अरे एका टायमाला कलई कराय गेलेली दहा लाख माणसं बेपत्ता झाले ती.
पांडुरंग, अरे तुझ्या आईनं तुला जन्म दिला रे.
का डिपार्टमेंट फिरतय तीन वर्ष झाले अजून ती बाहेर ये नाही, ती माणसं काळजीत पडले ती. एवढं भांड मोठं केलंय.
पण नंदा, मला एक विचारायचं आहे, एवढं मोठं भांड तयार केलं कशासाठी रे?
हा काय रे, तुझ्या दिल्लीचं वांग शिजवाय करता रे तालमीत.
या कामाचा आहे तू.
यायला माझ्या तालमीत शिकलाय मला डाव माराय बघतो या.